मित्रांनो, आज आपल्याला शब्दांच्या जातीतील सातवी शब्दाची जात उभयान्वयी हा प्रकार या ठिकाणी पाहायचा आहे. तर उभयान्वयी याबद्दल जर म्हटलं, एक वाक्य किंवा दोन वाक्ये किंवा दोन शब्द यांना जोडण्याचे जे कार्य करतात, जे शब्द कार्य करतात त्यांना उभयान्वयी शब्द असे म्हणतात. तर पाहूया उदाहरणार्थ आपण, वारा आला आणि लगेच पाऊस पडला. वारा आला आणि काय मग हे वारा आला हे एक वाक्य झालं, लगेच पाऊस पडला हे दुसरं वाक्य झालं. पण या दोघं वाक्यांना जोडण्याचं कार्य कोणत्या शब्दाने केलेलं आहे? आणि या शब्दाने केलेलं आहे. म्हणून एक किंवा दोन वाक्यांना जोडण्याचे जे शब्द कार्य करतात त्यांना उभयान्वयी शब्द असे म्हणतात. त्याचप्रमाणे दुसरं वाक्य, मी धावत धावत गेलो व शाळेत जाऊन बसलो. मी धावत धावत गेलो आणि शाळेत जाऊन बसलो. याच्यात किती वाक्य आहेत? दोन वाक्य. मी धावत धावत गेलो आणि शाळेत जाऊन बसलो. तर याच्यात व या शब्दाने काय केलेलं आहे मग दोन वाक्यांना त्या ठिकाणी जोडलेलं आहे. तसंच तिसरं वाक्य, शेतकऱ्यांनी शेतात कष्ट केलं पण पाऊस पडलाच नाही. शेतकऱ्यांनी काय केलं? कष्ट केलं परंतु पाऊस पडलाच नाही. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य या ठिकाणी दोन वाक्य आहेत. दोन वाक्यांना कोणत्या शब्दाने त्या ठिकाणी एकत्रपणा त्या ठिकाणी केलेला आहे दोघांना, तर व या पण या शब्दाने केलेला आहे. कोणी केलेलं आहे मग? पण या शब्दाने. मग त्याचप्रमाणे त्याबद्दलची व्याख्या आपण पाहूया. वरील वाक्यामध्ये आणि, व, पण हे शब्द दोन वाक्यांना जोडण्याचे काम करतात. अशा रीतीने दोन शब्द किंवा दोन वाक्यांना जोडण्याचे काम करणाऱ्या अविकारी शब्दास काय म्हणतात? उभयान्वयी शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ आणि, प, व, किंतु, परंतु, किंवा, तथापि, किंवा, किंवा, कारण की वगैरे शब्द त्या ठिकाणी आपण घेण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे अशा पद्धतीचे हे शब्द जर आपण वापरले तर त्यांच्यातनं सहजरीतीने आपल्याला वाक्य त्या ठिकाणी तयार करता येते. त्याचप्रमाणे उभयान्वयी शब्दांचे प्रकार किती आहेत मग? 5 आहेत. किती प्रकार? 5 प्रकार आहेत. तर त्याच्यात समुच्चय बोधक शब्द, त्याच्यात अण, आणखी, आणि, आणि व शिवाय हे शब्दसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी वाक्य तयार करताना दोन वाक्य जोडण्याचं कार्य त्या ठिकाणी ते शब्द करू शकतात. त्याचप्रमाणे विकल्प बोधक शब्द की, अगर, किंवा, अथवा. मी गावाला जाईल किंवा जाणार नाही, म्हणजे काय आलं मग त्याच्यात? विकल्प म्हणजे जाईल किंवा जाणार नाही, म्हणजे किंवा हा शब्द त्याच्यात घेतो. तसंच अथवा. त्याचप्रमाणे न्यूनतम बोधक शब्द बाकी, परंतु, तरी, पण, परी. परिणामकारक बोधक शब्द याकरिता, सबब, म्हणून, यास्तव. त्याचप्रमाणे कारणबोधक शब्द का, का, की, कारण. मी गावाला जाईन कारण की मला लगेच परत यायचं आहे. काय शब्द आला मग? कारण की. मग याच पद्धतीप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही घरी काय करायचं, हे वाक्य जे आहे, हे जे शब्द आहेत, हे शब्द तुम्ही वाक्यांमध्ये त्या ठिकाणी सामावून त्या ठिकाणी वाक्य त्या ठिकाणी तुम्ही काय करायचे आहेत, तयार करायचे आहेत. आजच्या पाठाला फक्त आपण एवढंच घेऊ. याच्या पुढचा टॉपिक जो राहिलेला आहे केवल प्रयोगी अव्यय, तो पुढच्या पिरियडला आपण घेऊ.